नमस्कार, Sujata Recipe and Stiching Corner मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी कशा प्रकारे बनवायची ते पाहणार आहोत. तर सर्वात आधी आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर पाक तयार करण्यासाठी ते 1 ग्लास साखर घेतलेली आहे मी. तर ज्या आपण ग्लासाने साखर मोजून घेतलेली आहे त्याच ग्लासाने 1 ग्लास पाणी देखील मी इथे घेतलेलं आहे. साखर आणि पाणी घालून झाल्याच्यानंतर 1 ग्लास तूप इथे मी गरम करून घेतलेलं होतं, ते देखील इथे 1 ग्लास घेतलेला आहे. तर या सर्व मिश्रणाचा आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर मिश्रण सारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पटकन विरघळते त्यामध्ये. हे पहा अशा पद्धतीने. तर आता शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे ताटामध्ये मैदा घेतलेला आहे 1 किलोच्या प्रमाणामध्ये, आणि जे आपलं पाकाचं मिश्रण आहे ते 1 किलोच्या प्रमाणासाठी एकदम परफेक्ट असं आहे. तर चला आता तयार मिश्रण आपण यामध्ये टाकून छान असा एक गोळा तयार करून घेणार आहोत. आणि मिश्रण गरम असतानाच यामध्ये मळून घ्यायचं आहे, म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत होते. 1 किलो मैद्यासाठी आपण एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार केलेलं आहे पाकाचं. तर ते इथे मी संपूर्ण वापरणार आहे, पण जसं आपल्याला लागेल तसं थोडं थोडंसं पाक आपण टाकून मळून घेणार आहोत. आणि एकदमच जसं पीठ मळतो तसं मळायचं नाही आहे, फक्त जे मिश्रण आहे त्यामध्ये पीठ एकत्रित करून घ्यायचं आहे. मुठ्या वगैरे अजिबात काही द्यायच्या नाही आहेत त्याला, फक्त जे पीठ आहे ते एकत्रित करून घेणार आहोत आणि घट्ट असा छान डो त्याचा तयार करून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने. तयार मिश्रणाचे मोठ्या आकारामध्ये आता गोळे तयार करून घेणार आहोत आपण. शंकरपाळीसाठी आपण मोठी पोळी लाटणार आहोत, तर त्यासाठी इथे मी मोठे मोठे असे गोळे तयार करून घेत आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि तर हे पीठ देखील हातावर अजिबात मळायचं नाहीये, फक्त गोळा तयार करून घ्यायचा आहे त्याचा अशा पद्धतीने. तर सर्व आपल्या पिठाचे आता इथे गोळे तयार करून झालेले आहेत. तर आता आपण याच्या शंकरपाळ्या करून घेणार आहोत.
तर चला आता शंकरपाळीसाठी पोळी लाटून घेऊया. तर इथे मी पोळपाटावर एक उंडा घेतलेला आहे, त्याची आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. पोळी अगदीच जाडसर अशी लाटायची आहे, पातळ लाटायची नाहीये. जाड लाटल्यामुळे छान आपल्या शंकरपाळ्यांना लेअर सुटतो. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बाजूंनी लाटून घ्यायचे आहे. आणि आता शंकरपाळ्यांना व्यवस्थित आकार देता यावा म्हणून आपण त्याच्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. तर हे पहा, पोळी लाटून मी त्याच्या सर्व कडा काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण शंकरपाळी कापून घेऊयात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकतात. मी इथे मध्यम आकाराच्या कट करून घेत आहे शंकरपाळ्या, म्हणजे त्या तळल्यानंतर व्यवस्थित दिसतात. कापून घेऊयात आपण व्यवस्थित शंकरपाळी. हे पहा, अशा पद्धतीने शंकरपाळ्या आपल्या सर्व कापून झालेल्या आहेत. हे पहा, अशा साईजमध्ये मी इथे कट करून घेतलेली आहे शंकरपाळी. आता सर्व शंकरपाळ्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत ह्या, आणि छान सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत त्या. तेल आपलं तापलं आहे का नाही एक शंकरपाळी टाकून पाहूयात. तर हे पहा, तेल आपलं छान असं तापलेलं आहे. तर आता तेलामध्ये आपण सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. शंकरपाळी टाकून एखाद्या मिनिटाने लगेच ती शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत झाऱ्याच्या साहाय्याने. आणि छान शंकरपाळ्या सुटसुटीत झाल्या की मग त्याला लेयर्स पण छान सुटतात. पहा, शंकरपाळ्या आपण टाकल्या त्याच्यापेक्षा डबल शंकरपाळी इथे फुगून दिसत आहे. आणि अचूक अगदी प्रमाणात केलं तर शंकरपाळ्यांचा भुगा देखील होत नाही अजिबात. शंकरपाळी छान अशीच महिनाभर अगदी टिकून राहते. तर इथे शंकरपाळी आपली छान अशी तळून झालेली आहे. आपण तिला काढून घेणार आहोत आता. तर आधीच्या शंकरपाळ्या तळून होईपर्यंत मी दुसऱ्या देखील शंकरपाळ्या इथे तयार करून घेतल्या होत्या, त्या देखील तेलामध्ये टाकलेल्या आहे. आणि तुम्ही पाहू शकतात प्रत्येक शंकरपाळी ही तेवढीच छान अशी आपली मस्त लेयर्स अशी सुटलेली झालेली आहे. हे पहा. तर ह्या देखील शंकरपाळ्या आपल्या आता तयार झालेल्या आहेत, काढून घेऊयात आपण. तर अशा पद्धतीने इथे आपल्या 1 किलोच्या प्रमाणामध्ये छान खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेल्या शंकरपाळ्या तयार आहेत. अगदी मार्केटमध्ये उपलब्ध असतात त्याप्रमाणे आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. हे पहा, सहज हाताने तुटतील अशा आणि अगदी सोपी पद्धत आहे ही शंकरपाळी बनवण्याची. तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने शंकरपाळी नक्की करून पहा. रेसिपी व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे माझे रोजचे नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.